नमस्कार, आम्ही कालठण ग्रामस्थ सर्व कालठण नं१ गावामध्ये मामा आमदार झाल्यापासून आमच्या या परिसरामध्ये मामांच्या माध्यमातून विविध विकास कामं, अनेक विकास कामं केलेत. या गावातील सर्व सभा मंडपांना निधी दिला. या गावामधील जलजीवनची योजना आहे, 2 कोटीची जवळजवळ निधी मामाने जलजीवनच्या माध्यमातून चालू केलेली आहे. मामाने जगताप वस्तीच्या लगत 50 लाखाचा बंधारा मंजूर केलेला आहे. मुस्लिम समाजासाठी कब्रस्तानसाठी कंपाऊंड वॉल केलेला आहे. तसेच या गावातील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत. गटारी, दलित वस्तीसाठी सिमेंटचे रस्ते, मामाने ग्रामपंचायत कार्यालय 15 लाखाचं जवळजवळ आणि या गावामध्ये अंगणवाडीसाठी 10 लाखाचा निधी, कालठण, करेवाडी आणि वरकुटे मान्य तो रस्ता पूर्ण केला डांबरी. अनेक मामांच्या माध्यमातून, मामा आल्यापासून, मामा आमदार झाल्यापासून, मामा राज्यमंत्री झाल्यापासून या कालठण गावामध्ये मामांच्या माध्यमातून अनेक विकसित काम.